आपल्याला ठेवायची आहे. म्हणून महिला दिन साजरा करतोय, त्या पाठीमागचा उद्देश काय आहे? काय उठायचं 8 मार्च म्हणजे काय महिला दिन असतो आणि महिला दिनाला छान छान फेटे बांधायचे, छान छान साड्या घालायच्या, नटायचं थटायचं, सत्कार करायचे, गळ्यात हार वाहून घ्यायचे आणि त्या दिवशी मग महिला दिन संपला. इतकाच आपला तो महिला दिन असतो. पण मुळातच तो महिला दिन एक दिवसाचा नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. महिला दिन का साजरा करायचा त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. भूतकाळाचा आढावा घ्यायचा आहे. महिला दिन साजरा करतोय म्हणजे काय, तर भूतकाळाचा आढावा घ्यायचा आहे आणि भविष्याचा वेध आपल्याला घ्यायचा आहे, म्हणून महिला दिन आपण साजरा करतोय. आणि जवळपास आज 8 मार्चला महिला दिन साजरा करतोय. येणाऱ्या 364 दिवसामध्ये तेवढी ऊर्जा आपल्याला आजच्या दिनातून प्राप्त झाली पाहिजे. म्हणून महिलांनी स्वतःला तितकंच सक्षम आणि तितकंच सकारात्मक ठेवणं फार गरजेचं आहे. आणि ही ऊर्जा सतत निरंतर आपल्यामध्ये ती तेजोवलयित झाली पाहिजे, म्हणून हा महिला दिन आहे. अहो कुणाला ना काम नाही येत, उठल्यापासून उठल्या उठल्या सुरुवात होते आपली घरातलं सगळं जे काही आहे काढण्याची, स्वच्छता करण्याची किंवा मुलांना डबा देण्यापर्यंत, नवऱ्याला त्यांच्या हाताखाली देण्यापर्यंत त्यांचा डबा त्यांना परत नोकरीला पाठवून देणं, मग परत आपलं आवरणं आणि आपलं आवरत असताना होणारी तारांबळ होते की नाही? माझी पण होते, माझी पण होते, मी पण तुमच्यातलीच आहे. सकाळी उठलं की आपल्यावरती एक जबाबदारी असते, मग ती कुटुंबाची असते, लेकरांची असते, नवऱ्याची असते, घरी सासू सासऱ्यांची जबाबदारी असते. आणि त्याच्यानंतर मग तिथलं संपल्यानंतर ती जबाबदारी पूर्ण केल्यानंतर आपल्याला आपल्या कामाची जबाबदारी असते आणि ती जबाबदारी आपल्याला सक्षमपणे पेलायची असते. मग त्यासाठी ऊर्जा हवी की नको? ऊर्जा लागते की नाही? आणि ही ऊर्जा दुप्पट पुरुषांच्या पटीने स्त्रियांमध्ये असते, हे कधीही कोणीही नाकारू शकत नाही. बरोबर आहे ना? होकार दिला पाहिजे तुम्ही सर्वांनी. नुसतंच मनातल्या मनात हो बरोबर म्हणताय मॅडम तुम्ही, बरोबर आहे, हे तर रोजच आहे आमचं असं. कसं असं सजग असलं पाहिजे. कुणाला संघर्ष नाही हो जीवनामध्ये. अहो बाळ जन्मलेलं रडतच जन्मतं, बरोबर आहे की नाही? कुणाच्या जीवनामध्ये संघर्ष नाही, पण त्या संघर्षाच्या मुळावर पाय देऊन सुद्धा आपल्याला सक्षमपणे आणि हॅपीली जगता आलं पाहिजे. मग तिथं रडगाणं नकोय, रडगाणं सगळ्यांच्या जीवनामध्ये आहे. पण आता काय होतं माहित आहे का, कुठंतरी दोघी गप्पा मारायला लागलो की तुझ्या घरी काय आणि माझ्या घरी काय, माझं असं आहे तर तुझं तसं आहे, असं असं त्यांनी असं केलं, त्यानं असं केलं, बरोबर आहे ना? आपल्या गप्पा, मी पण तेच मारत असते, माझ्या पण तेच गप्पा असतात साड्यांच्या. आत्ताच आपल्याला छान छान गिफ्ट सुद्धा दिलेलं आहे दागिन्याचं, दागिन्याचं पण आपल्याला आवड आहे, असलं पाहिजे हो, सगळंच असलं पाहिजे आयुष्यामध्ये. असं नाही आहे की स्त्री म्हणून आता मी म्हणणार नाही की तुम्ही हे नको ते नको, असं मुळातच मी कधीही म्हणणार नाही. सगळ्या गोष्टी आनंदाने जगता आल्या पाहिजेत. जसं वेगवेगळ्या पदार्थाचे फ्लेवर असतात, असतात की नाही? येस म्हणा थोडंसं मोठ्यानं. नारींचा आवाज घुमू द्या आज 8 मार्च दिनी, होय की नाही? थोडासा आलाय जरा, येईल येईल येईल. सारखं सारखं महिला दिन साजरा करावा लागतो तो आवाज निर्माण करण्यासाठी, बरोबर की नाही? तर पदार्थाचे ज्या पद्धतीने आईस्क्रीमचे वेगवेगळे फ्लेवर आपण चाखतो की नाही मस्तपैकी, तसं हे आयुष्याचे सुद्धा वेगवेगळे फ्लेवर आहेत हो. आनंद आहे, दुःख आहे, संघर्ष आहे. जीवन जगत असताना हे फ्लेवर घेऊनच आपल्याला जगावं लागणार आहे आणि ह्याला सोडून जगता येणार नाही, हेही तितकंच निश्चित आहे. नाही नाही, मला फक्त म्हणजे नुसतं आपलं गादीवरती बसलं पाहिजे, हाताखाली कामाला बायका पाहिजेत, हे पाहिजे ते पाहिजे, मग मी माझं वुमनचं लाईफ म्हणजे खूप चांगलं आहे असं मुळातच नाही. उलट आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने कुठेतरी कमकुवत होत चाललो या माध्यमातून, हे पण विचारात घेणं गरजेचं आहे. म्हणजेच मला हे सांगायचं आहे की नोकरी करत असताना धावपळ होतेच हो, कुणाची होत नाही, सगळ्यांचीच धावपळ होते. पण स्त्रीकडे व्यवस्थापन असतं, स्त्रीकडे नियोजन असतं, स्त्रीकडे क्षमता असते, स्त्रीकडे कौशल्य असतं आणि या कौशल्याच्या जोरावरती पुरुषांच्या बरोबरीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही सक्षमपणे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. हे खरंच तुमच्या कर्तृत्वाची पोचपावती आहे आणि इतकं छान असं तुमचं कार्य आहे. कुणाची धावपळ होत नाही, कुणाचं काही अडचणी खूप अनंत असतात, धावपळ होते सकाळी उठल्यापासून, आई होण्यापासून, मातृत्वापासून, त्या मुलांचा सांभाळ करण्यापर्यंत, त्यांच्यावरती संस्कार करण्यापर्यंत, परत येऊन आपलं इतर शैक्षणिक कार्य असेल.